आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पाचोरा शहरात जे सी आयच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये सालाबादप्रमाणे त्यांनी हा उपक्रम कायम ठेवलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय तुमचा उपक्रम होता, किती वर्षापासून सुरू आहे?
सर्वप्रथम अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जे सी आय हा एक उपक्रम घेऊन आलाय, ज्या माध्यमाने अ, रक्तदान शिबिर हे राबवलं जात आहे आणि यावर्षी रक्तदान शिबिरासोबतच रक्तदात्यांना खूप एक सुंदर अशी भेट सुद्धा दिली जात आहे. असेच उपक्रम दरवर्षी जे सी आय खूप चांगल्या पद्धतीने राबवत असतो. या उपक्रमाला आपल्याला भरभरून आम्हाला असा प्रतिसाद मिळत असतो.
आतापर्यंत किती बॅगा झाल्या?
आतापर्यंत डोनेशन आपल्याकडे पस्तीस झालेले आहेत.
कितीची अपेक्षा आहे तुम्हाला?
शंभराची अपेक्षा आहे. लवकरच हा आकडा आम्ही गाठणार आणि त्याबद्दल मी जनतेचे खूप खूप आभार मानतो.